आज गडहिंग्लज तालुक्यामध्ये जे म- निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे. आज आपण Mahayuti च्या उमेदवारांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक अकरा मधून राजेश बोरगावे आणि सुनीता पाटील यांनी Mahayuti कडून त्यांना उमेदवारी मिळाली आहे. तर पहिल्या प्रथमतः तुमचा नमस्कार करतो. प्रभाग क्रमांक अकरा मधून काय विजन घेऊन तुम्ही या मतदानामध्ये उतरले आहात?
नमस्कार, मी पहिला Mahayuti चा आभार मानतो की आम्हाला दोघांनाही उमेदवारी दिली. प्रथमतः गांधीनगर, अ, कोंड कॉलनी, अर्बन कॉलनी हा प्रभाग आमचा पूर्वीचा होता, त्यालाच आता वाढीव बड्याच्या वाढीव हा हा संकमनगर, घाईनगर हे आम्हाला जोडले आहे. तर माझ्या हिशोबाने इथं रस्ते गटरी तर करणारच आहे. त्याचप्रमाणे एक सत्तावीस इथं ओपन स्पेस आहेत. ते ओपन स्पेस डेव्हलप न झाल्यामुळे ते दहासाठी येतं प्रमाण जास्त. प्रामुख्याने पाच वर्षात सगळे ओपन स्पेस पूर्णपणे डेव्हलप करणे, त्यातलाच एक भाग म्हणून आपला मागं असलेला एक ओपन स्पेस, समोरचा आपला एक घाईवाड ओपन ओपन स्पेस आहे, त्यासाठी पंधरा लाख आम्ही मंजूर केलेले आहेत. आचारसंहितेमुळे ते थांबलेलं आहे. आचारसंहिता संपली की लगेच हे काम चालू करणार आहे. तसंच बाळूमामा जाणारा जो पानंद रस्ता आहे त्याचं विकसित करणे आणि तिथले गटरीचं पाण्याचं नियोजन करणे हा आमचा प्रमुख अजेंडा राहील.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून गडहिंग्लज मतदार असतील किंवा या विभाग क्रमांकातील मतदार असतील त्यांना काय आव्हान करणार आहात?
मी नागरिकांना हेच आवाहन करतो की ही जी युती आहे ही अभेद्य आहे आणि ही निवडून येणारी युती आहे आणि सरकारचा पाठिंबा पूर्णपणे आला आहे. आपण जर आपल्या या युतीला निवडून दिलं तर गडहिंग्लजचा विकास एवढा झपाट्याने होईल याची मी ग्वाही देतो आणि थांबतो.
लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.